नमस्कार, आज सानिकाज रेसिपीमध्ये बघूयात उपवासाचा एक पदार्थ. एक वाटी भगर घेतलेले आहे, साफ करून तव्यामध्ये छान अशी भाजून घेतलेले आहे. भाजल्यानंतर भगर अजून थोडी पांढरी शुभ्र होते आणि फुलली जाते. आता जेवढी मी भगर घेतलेली तेवढाच साबुदाणासुद्धा घेतलेला आहे आणि तो सुद्धा 2 ते 3 मिनिट छान असा भाजून घेऊयात आणि तो सुद्धा फुलतोय भाजेल तसं आणि कुरकुरीत होतोय. आता आपण अगोदर भगर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर एकदम असं पीठ बनवून घ्यायचं आहे भगरेचं. आणि त्याच भांड्यामध्ये आता मी साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे आणि तो सुद्धा बारीक करून घेणार आहे. तर त्याचंसुद्धा पीठ बनवायचं आहे आपल्याला. एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर घेतलेली, तर मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, तीसुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आणि आता साबुदाणा आणि भगर जी बारीक केलेली होती ती चाळणीतून छान अशी चाळून घेतलेली आहे, म्हणजे जे काही जड कण असतील ते चाळणीत राहतील. एक वाटी शाबू आणि एक वाटी भगर आहे, तर अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप घालून आपणाला हे पीठ आहे ना ती दोन्ही एकत्र करून छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण छान असे भाजून घेऊयात. जसजसं भाजत जाते तसं तसं वाससुद्धा छान येतोय. आता थोडं नंतर अजून राहिलेलं तूप आपण आहे ते टाकून गरम कढईत टाकून नंतर अजून भाजून घेऊयात. अर्धी वाटी तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला जर हवं असेल जास्त तूप तर तुम्ही अजून 2 चम्मच वाढवू शकताय. तर छान असं आपलं पीठ भाजलेलं आहे. तर थोडंसं नॉर्मली थंड होऊ द्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे नॉर्मल झालेलं आहे थंड, तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात आणि जी पिठी साखर होती ती टाकून घेऊयात. सव्वा वाटी साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर आता साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे उपवासाला जे पण चालतं, वेलची किंवा सुंठ जे पण तुमच्याकडे चालत असेल ते तुम्ही टाकू शकता. मी इथं वेलची बारीक करून घेतलेली आहे, ती 1 चम्मच टाकलेली आहे. तर आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. तर हे बघा, असं केलं तर ह्याचे लाडू म्हणजे बनले जातात. तर सेम असंच आपल्याला करून घ्यायचं आहे हे पीठ. आणि आता एक एक लाडू वळून घेऊयात. हे उपवासाचे लाडू आहेत, तर तुम्ही लाडू बनवून 1 महिना स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. लाडू छान वळले जातात, फुटत नाहीत. आणि वरून तुम्ही पिस्तासुद्धा लावू शकता. मी पिस्त्याचेच काप लावलेले आहेत. तुम्ही बदाम किंवा मनुका तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. आणि किती छान लाडू वळले जातात बघा, अजिबात फुटत नाहीत आणि झटकीपट होतात आणि चविष्ट छान लागतात.
तेच ते खिचडी भगर खाऊन कंटाळा येतो नेहमी नेहमी, तर असे लाडू एकदा वळून तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झालेले आहेत. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईक करा. तोंडात टाकताच हे लाडू विरघळतात आणि दिसायला तर एकदम पांढरे शुभ्र दुधासारखे असे दिसतात. तर एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगरीचे म्हणजे ते 17 ते 18 लाडू तयार झालेले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत बघा. तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की लाडू खरंच किती छान होतात ते.